काय संबंध? संबंध आहे. जो माझा अनुभव आहे, कदाचित तो इथे बसलेल्या अनेकांचा अनुभव असू शकतो असं मला वाटतं. नोकरीला लागल्यानंतर मुक्त विद्यापीठातून एखादं डिग्री घेतल्यानंतर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बस झाले आता, नको ते शिक्षण, नको त्या परीक्षा, नको तो अभ्यासक्रम, असा विचार नक्की केला असेल. पण अचानकपणे डॉक्टर संजय शिंदे साहेबांची भेट होते आणि आपल्या आयुष्यात शिक्षणाप्रती आलेला कंटाळा एकदम नाहीसा होऊन उच्च शिक्षणाची गोडी निर्माण झाल्याचा चमत्कार तुमच्या आमच्यापैकी अनेकांनी नक्कीच अनुभवलेला असेल. खरं आहे का? बरोबर. आणि म्हणूनच सध्या प्रचलित असलेल्या AI तंत्राचा वापर करून भगवद्गीतेतील हा जो श्लोक आहे तो मी खालील पद्धतीने रूपांतरित केलेला आहे. तुम्हाला सांगतो. यदा यदा हि विद्याया ग्लानिर्भवति छात्रस्य अभ्युत्थानम क्लांतस्य तदाहम दृष्टी सृजाम्यहम. आता याचा अर्थ ऐका. अर्थात हे पार्थ, पार्थ म्हणजे तुम्ही आम्ही सगळे, हे पार्थ, ज्या ज्या वेळी या जीवनात तुला शिक्षणाप्रती कंटाळा आणि थकवा येईल त्या त्यावेळी मी अर्थात डॉक्टर संजय शालकराव शिंदे तुझ्या हातात शिक्षणशास्त्र देऊन जीवनाची नवी दिशा दाखवणारी दृष्टी तुला प्रदान करेल, असा ह्या श्लोकाचा अर्थ आहे. आणि हा अनुभव तुम्हा आम्हा सगळ्यांचा आहे. संत कबीरदासांनी सुंदर श्लोक दोहा म्हटलेला आहे. गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. अर्थातच एकाच वेळेस भगवंत आणि गुरु जर माझ्यासमोर आले तर मी प्रथमतः कोणाला वंदन करावं असा प्रश्न पडलेला असताना मी प्रथम गुरुच्या चरणी नतमस्तक होणे पसंत करेल, कारण ते गुरुच होते ज्याने मला भगवंतापर्यंत जाण्याचा रास्ता दाखवलेला आहे आणि म्हणून माझं प्रथम वंदन हे गुरूंनाच असेल. गुरुवर्य, आमच्यासारख्या पामरांच्या माथी हात ठेवून आपण देखील आमच्या जीवनाचं कल्याण केलं आहे. त्यामुळे प्रथमतः आपल्या चरणी आम्ही वंदन करतो. गुरुच्या ऋणातून मुक्त होणे आयुष्यभर शक्य नसले तरी आपल्या प्रती कृतज्ञता म्हणून MA एज्युकेशनच्या सर्व आजी आणि माजी विद्यार्थ्यांनी आपला या ठिकाणी एक विशेष गुरु सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. आपण तो सपत्नीक स्वीकारावा अशी मी आपल्याला विनंती करतो. त्या.